नंदुरबार जिल्ह्यातील चार विधानसभेत दुपारी तीन वाजेपर्यंत एवढे झाले मतदान. नवापूर विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदानाची नोंद. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात कमी मतदानाची नोंद. नंदुरबार जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघांमध्ये दुपारनंतर मतदानाची टक्केवारीमध्ये वाढ होताना दिसत आहे. दुपारी तीन वाजेपर्यंतच्या मतदान टक्केवारी अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघामध्ये कमी मतदान झाल्याची नोंद झाली आहे, तर सर्वाधिक मतदान हे नवापूर विधानसभा मतदारसंघात झाले आहे. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात अठ्ठेचाळीस टक्के, शहादा विधानसभा मतदारसंघ चौपन्न पॉईंट तेरा टक्के, नंदुरबार विधानसभा मतदारसंघ पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के, नवापूर विधानसभा मतदारसंघ सत्तावन्न पॉईंट तेरा टक्के. नंदुरबार जिल्ह्यात एकूण एकावन्न पॉईंट सोळा टक्के मतदान झाले. दुपारी तीन नंतर सर्वच मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा दिसून येत आहेत. शहरी व ग्रामीण भागातील मतदार दुपारनंतर हळूहळू बाहेर पडू लागले आहेत आणि मतदानाची टक्केवारीमध्ये वाढ होऊ लागली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.